नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जलसंपदा विभाग भरती दोन हजार तेवीस महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तुम्हाला या व्हिडिओचा शंभर टक्के फायदा होईल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. कोणत्या कालावधीत भारताच्या लोकसंख्येच्या वाढीचा शून्य किंवा स्थिर टप्पा म्हणून संदर्भित केला जातो? कारण या कालावधीत विकास दर खूपच कमी होता, अगदी नकारात्मक वाढीचा दर देखील नोंदवला गेला होता. तर कोणत्या कालावधीमध्ये? एकोणीसशे एक ते एकोणीसशे एकवीस या कालावधीमध्ये. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. दोन हजार एकोणीसपासून लोकसंख्या वाढीचे चार टप्पे केले जातात. पहिला टप्पा स्थिर लोकसंख्या काळ एकोणीसशे एक ते एकोणीसशे एकवीस, दुसरा संथ लोकसंख्या वाढीचा काळ एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे एक्कावन्न, तिसरा टप्पा वेगवान उच्च वाढीचा काळ एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे एक्क्याऐंशी, चौथा टप्पा वेगवान उच्च वाढीचा काळ मात्र घसरत्या दराची चिन्हे एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार अकरा. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र सरकारने कोणत्या साली औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून बहाल केले? तर दोन हजार दहाला केलेला आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्राची पर्यटन राजधानी आहे आणि पर्यटन जिल्हा हा सिंधुदुर्ग आहे. छत्रपती संभाजीनगरमधील पर्यटन स्थळे अजिंठा वेरूळ लेणी, बीबी का मकबरा, देवगिरीचा किल्ला आणि गणचक्की हे आहेत. तसेच औरंगाबादचे जुने नाव खडकी होते आणि नवीन नाव छत्रपती संभाजीनगर आहे. म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वज रिकाम्या जागा या दिवशी प्रदान केला, तर दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्टला केलेला आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती, दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली. तसेच दोन जानेवारी हा महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस अथवा पोलीस रेजिंग डे म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, ऑपरेशन मुस्कान कशाशी संबंधित आहे? तर ऑपरेशन मुस्कान हे हरवलेल्या मुलामुलींचा शोध घेऊन कुटुंबापर्यंत पोहोचविणे या संबंधित आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंट इथे आपण बघणार आहोत. केंद्रीय गृह मंत्रालयाने ऑपरेशन मुस्कान चालू केले होते. उद्देश काय होता या ऑपरेशनचा? तर राज्य पोलिसांच्या मदतीने हरवलेले मुले शोधणे व कुटुंबापर्यंत पोहोचविणे हा या उद्देश होता. नेक्स्ट क्वेश्चन, रक्त गोठण्यासाठी क्रिया सुरू करण्याचे कार्य कोण करतात? तर रक्तपट्टिका करत असतात. नेक्स्ट क्वेश्चन, ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे? तर कासवाची जात आहे. काही महत्त्वाचे टॉप पॉईंट. ओडिसा किनारपट्टीवर ही कासवाची जात मोठ्या प्रमाणात आढळते. ही अंडी घालण्यासाठी समुद्र किनाऱ्यावर येतात. नेक्स्ट क्वेश्चन, व्हिनेगारमध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? तर ॲसिटिक हे आम्ल व्हिनेगारमध्ये असते. त्याचबरोबर थोडीशी माहिती इथे आपण बघणार आहोत. ॲसिटिक आम्लाची निर्मिती द्राक्ष, सफरचंद, बार्ली, तांदूळ यासारख्या पदार्थ आंबवल्यानंतर त्यापासून व्हिनेगरची निर्मिती होते. याचा उपयोग केसांच्या वाढीसाठी व अन्न टिकवण्यासाठी केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, मोरचूदची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती? तर C U S O four ही आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती इथे आपण बघणार आहोत. मोरचूद म्हणजे कॉपर सल्फेट निळ्या रंगाचे असते. हा विषारी पदार्थ असून याची निर्मिती तांबे व गंधक यापासून केली जाते. कॉपर म्हणजे तांबे तर सल्फेट म्हणजे गंधक होय. नेक्स्ट क्वेश्चन, मेरी कोम ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॉक्सिंग या खेळाशी संबंधित आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहिती इथे आपण बघणार आहोत. मेरी कॉम ही एक भारतीय बॉक्सिंगपटू आहे. मेरी कॉमने महिला जागतिक होशी बॉक्सिंग अजिंक्यपद सहा वेळा जिंकले असून दोन हजार बाराला लंडन ऑलिम्पिक स्पर्धेत फ्लायवेट प्रकारमध्ये यांना कांस्य पदक मिळाले. नेक्स्ट क्वेश्चन, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा हे वाक्य कोणाचे आहे? तर सुभाषचंद्र बोस यांचे हे वाक्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जालियनवाला बाग अमृतसर येथे निरपराध लोकांवर अमानुष गोळीबार करणारी अधिक अधिकारी कोण? तर जनरल डायर हे आहेत. हा अमानुष गोळीबार तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला केला होता. नेक्स्ट क्वेश्चन, दरवर्षी रस्ता सुरक्षा सप्ताह कधी साजरा केला जातो? तर अकरा ते सतरा जानेवारीला हा केला जातो. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंट, रस्ता सुरक्षा महिना जानेवारी असतो. रस्ते वाहतूक मंत्री कोण आहेत? तर नितीन गडकरी आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, अठराशे एकसष्टच्या कायद्यानुसार भारतातील कोणत्या ठिकाणी किती उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली? तर तीन उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. मुंबई, मद्रास व कोलकाता या तीन न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाची माहितीसुद्धा आपण इथे बघणार आहोत. मुंबई, मद्रास, कोलकाता या तीन ठिकाणी अठराशे बासष्टला उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली, पण कायदा हा अठराशे एकसष्टचा आहे. अठराशे सहासष्टमध्ये चौथे उच्च न्यायालय अलाहाबाद येथे स्थापन करण्यात आले. भारतीय राज्यघटनेच्या भाग सहामधील कलम दोनशे चौदा ते दोनशे एकतीस दरम्यान उच्च न्यायालयाचे संघटन, स्वातंत्र्य, अधिकारक्षेत्र, अधिकार, कार्यपद्धती इत्यादीबाबत तरतूद आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.